बघ राधाला मस्त पैकी आता lashi देणार आहे. लई काम करते लई.
मला द्या.
धर, ए तुला नाही माकडा सरक. धर धर, मस्त पैकी दूध आणलंय तुला प्यायला. लय काम करते मग.
साखर किती मोठी टाकली.
धर. साखर दिसते का काय?
हा ती खाली.
दिसते?
हा.
हॅलो.
मी म्हणलं पाठ lashi आणली.
तुला
टाकली ताकात साखर आणि ते नखरे करते.
अरे ताक आहे ना, आहे ना, धर ना.
अरे आंबाटे कसं पिऊन पाना.
हा आता मी माझ्या हातात मोबाईल आहे, हे कसं आहे, कसं पिऊ?
पिऊन पाना.
मी धरतो मग.
हा कसे पिऊ बघू. हाय चांगले. तुला वाटलं का, वाटतंय काही टाकलं ह्याच्यात? हा ही साखर आहे खाली आहे बघ, दिसते का ह्याच्यात बघ, ही साखर आहे का?
नाही साखरची. हा.
हा साखर आहे.
आम्हाला नाही प्यायचं आता, तो मुष्ट केलाय.
<laughs> मुष्ट प्यायला काय होतंय?
मला नाही प्यायचं.
जाऊ द्या, नाही पेती, मीच पिऊन घेतो. तिचं काही खरं गोष्ट नाही. अरे धर धर ना,
मामी द्या ना काढून.
हो माझ्या पैसे काय?
धर धर ना, पी.